नमस्कार, आमच्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. आज आहेत उकडीचे मोदक. त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. तूप, वेलची, जायफळ, गूळ, थोडे काजू घेतले, तांदळाचं पीठ आणि खोवलेला ओला नारळ. मी तांदळाच्या पिठाची आता उकड काढून घेते. त्यासाठी मी तांदळाचं पीठ साधारण मी तीन वाट्या, लहान तीन वाट्या घेतलंय. त्यासाठी मी आता हे दोन वाट्या मी पाणी घेते. त्यात आपण अर्धा चमचा मीठ टाकूया, थोडं तूप टाकायचं. आता हे पाणी उकळू द्यायचंय. उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकणार आहोत. पाण्याला उकळी आली आहे. आता याच्यात आपण थोडं थोडं करत ना तांदळाचं पीठ टाकूया आणि ढवळत राहायचंय. आता आपण याला दहा ते पंधरा मिनिटं झाकून मुरत ठेवूया. आता आपण सारणाची तयारी करणार आहोत. तोपर्यंत पीठ मुरू द्यायचंय. तर सारणासाठी मी तूप टाकते अर्धा चमचा. त्यामध्ये आपण गूळ टाकूया. गूळ तुपामध्ये आपण थोडा वितळून घेऊया. गूळ आता पूर्ण वितळलाय. त्यात आपण खोवलेला ओला नारळ जो आपण खवून ठेवला होता तो टाकूया. गूळ थोडा आधी कमी प्रमाणातच घ्यायचा, कारण त्यानंतर जेव्हा आपण मोदक वळायला लागतो आणि जेव्हा आपण उकडत ठेवतो तर तेव्हा ना पाणी सुटतं त्याला. ते व्यवस्थित आपण ढवळून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर मग आपण पुढचे सर्व जिन्नस टाकूयात. आता काजू, वेलची पूड आणि थोडी जायफळ पावडर. आता मी मिक्स करून घेते व्यवस्थित सारणाला. एकदम सुकं सुकं वाटतंय, पण ते प्रॉपर आता मुरत आलंय. ह्याच्यामध्ये अजून गूळ टाकायची काही गरज नाही. सारणासाठी मी दोन लहान नारळ घेतले होते, तर त्यासाठी पाव किलोपेक्षाही कमी असं गूळ घेतला होता, तर ते प्रमाण मला बरोबर वाटतंय. आपलं सारण झालंय, तर आता आपण पीठ बघूया कितपत मुरलंय ते आणि मग मळून घेऊया. पीठ आता आपण परातीमध्ये काढून घेऊया.
पीठ थोडं थंड करून घेतलं आहे आणि थोडंसं वरचेवर मळून पण घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण तूप टाकून हळूहळू मळून घेऊया, मऊ करून घेऊया. अजून थोडंसं तूप टाकते. तूप टाकलंय, आता मी व्यवस्थित मळून घेते मऊ होईपर्यंत. आपलं पीठ व्यवस्थित मळून झालंय. अशा पद्धतीने एवढं मऊ करून घेतलं आपण. आता ह्याचे आपण गोळे करून घेऊया. अशा प्रकारे मी गोळे करून घेतले पिठाचे. आता मोदक वळायला घेऊया. आता आपण पारी करून घेऊया मोदकाची. त्यासाठी मी थोडं पीठ लावते सुखं. साईडने ना आपण पारी थोडी पातळ पातळ करत राहायची. व्यवस्थित मळून घेतल्यामुळे बघा पारीला तडे जात नाहीत, म्हणजे फुटत नाहीये. हलक्या हाताने करत राहायची. बघू शकता आपली पारी झाली आहे. बघा आता यात आपण सारण भरूया. आपण कळ्या पाडूया. हलक्या हाताने त्याला असं वळवून घेऊया. आपला झालाय मोदक. माझे सर्व मोदक वळून झालेले आहेत. मी अकराच मोदक केले. आता संकष्टी आहे म्हणून मी केलेत मोदक. अशा पद्धतीने माझे अकरा मोदक मी केलेत. आपण यांना वाफवून घेणार आहोत.
मी मोदक वाफवण्यासाठी चाळण घेतले आणि मी सगळीकडून तूप लावलंय व्यवस्थित. तुमच्याकडे जर केळीचं पान किंवा हळदीचं पान असेल तर त्याच्यामध्ये पण तुम्ही वाफवू शकता, त्याने पण एक छान टेस्ट येते. मोदक वाफवण्यासाठी मी इथे पाणी पण गरम करायला ठेवलं होतं, ते पण चांगलं गरम झालंय. चाळण ठेवली आहे, आता त्यावर एक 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 मोदक ठेवूया आपण व्यवस्थित. आता झाकण ठेवून आपण याला पंधरा मिनिटं वाफ देऊया. आता आपण मोदक झालेत की नाही ते बघून घेऊया. आपले मोदक छान वाफवले गेले आहेत. आता आपण पाच मिनिटं त्यांना थंड करून मग काढून घेऊया. अशा प्रकारे आपले मोदक करून झालेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपींसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.